स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोड ताईंचं माझ्या या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आपण प्रत्येकजण नोकरी करत असतो का, तर आपलं आयुष्य, आपल्या मुलांचं आयुष्य चांगलं जावं म्हणून, स्वतःचं घर व्हावं, आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण व्हाव्या म्हणून प्रत्येकजण प्रयत्न करत असतात. महिना पूर्ण भरल्यानंतर अपेक्षा असते ती पगाराची. पण काय होतं, पगार झाला की तो आपल्याला आपल्या डोक्यात एकच येतं की घराचा हप्ता द्यायचा आहे, बँकेचा हप्ता आहे, मुलांची शाळेची फी आहे, घरातील खर्च आहे, रूमचं भाडं, असं प्रत्येकाला काही ना काहीतरी देणं हे असतंच. आपण काय करतो, आपला पगार अकाउंटला जमा झाला की लगेच प्रत्येकाची देणी देत बसतो. ठीक आहे ना, ती तर द्यावीच लागणार आहेत, पण त्याआधी एक छोटासा उपाय करा, तो मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये थोडक्यात सांगणार आहे. प्रत्येकाला वाटत असतं आपल्या कष्टाची लक्ष्मी आपल्या घरात राहावी, तिचा उपयोग चांगल्या कामासाठी करावा म्हणून. आपण काय करतो, आपला पगार जमा झाला की लगेच ते सगळ्यांचे देऊन टाकतो. कधी कधी तर असं होतं की आपली लक्ष्मी घरी पण येत नाही. आपण रस्त्यानंच येताना त्यातील काही ना काही काही पैसे वापरत असतो. हल्ली सगळ्यांचे व्यवहार ऑनलाईन होत असतात. हा उपाय तुम्हाला तुमचा पगार झाल्यानंतर करायचा आहे. मग पगार तुमचा पगार सकाळी होऊ द्या नाहीतर संध्याकाळी होऊ द्या, त्या रात्री आपल्या पगारातील थोडीशी रक्कम, म्हणजे तुम्हाला जेवढी शक्य आहे तेवढी, पाचशे, दोनशे, शंभर अशी कितीही, तेवढीच काढून आणा. कारण सगळा पगार तर आपण घरी आणू शकत नाही ना, मग त्यातील एवढी तरी रक्कम आपण घरी आणू शकतो ना. मी सांगते तो उपाय करा, तुमची लक्ष्मी कधीच वाया जाणार नाही, उलट त्या पैशामध्ये वाढच होईल. जी मुलं नोकरीसाठी बाहेर गावी आहेत आणि ते तिथेच राहतात, त्यांना घरी यायला जमत नाही, त्यांनी आपल्या पगारातील जी काही रक्कम आहे, म्हणजे तुम्हाला स्वतःच्या इच्छेने वाटते ते ते मग शंभर का असेना किंवा पाचशे रुपये का असेना, आपल्या घरी पाठवायचे आहे. आणि जे रोज घरी येतात त्यांनी आपल्या पगारातील तुम्हाला तुमच्या इच्छेने जेवढे घेऊन येता येतील तेवढे घरी घेऊन या. ज्या दिवशी तुमचा पगार होईल ना त्याच दिवशी हा उपाय करायचा आहे. तुम्हाला जेवढं शक्य आहे ना तेवढेच पैसे घरी आणा. घरी आणल्यानंतर आपले आई किंवा वडील या दोघांपैकी एकाच्या हातात ते पैसे द्या. जर आई वडील नसतील तर मुलीच्या हातात द्या, कारण आई वडिलांनी आपल्यासाठी तेवढा त्याग केलेला असतो, म्हणून तर आज आपण त्यांच्या आशीर्वादाने हे पैसे घरी घेऊन आलेलो असतो.
ज्या वेळेला तुम्ही त्यांच्या हातात पैसे देता ना त्यावेळेला त्यांच्या चेहऱ्यावर जे समाधान असेल ना ते शब्दात सुद्धा सांगू शकत नाही. नंतर ते पैसे आपल्या देवघरात ठेवायचे आहेत. त्यासाठी एक देवाचं ताट घ्या, त्यावरती लाल वस्त्र किंवा कोणत्याही कलरचं वस्त्र ठेवा. लाल असेल तर उत्तमच, कारण लाल कलर लक्ष्मी मातेला खूप आवडतो. त्यावरती थोडे तांदूळ ठेवा, मग हे पैसे ठेवा, त्याला हळदी कुंकू व्हा, जमलं तर एखादं फूल ठेवा. ही सगळी पूजा तुमच्या आईला किंवा वडिलांना किंवा मुलीला करायला सांगा, कारण तुमच्या कष्टाची किंमत त्यांच्याशिवाय कोणालाच माहीत नाही. हात जोडून मनोभावे प्रार्थना करा, हे लक्ष्मी माते, मी प्रामाणिकपणे कष्ट करून पैसे कमवतो. माझी एकच मनापासून इच्छा आहे की तुझा उपयोग माझ्या हातून चांगल्या कामासाठी होऊ दे. तू माझ्या घरातून जाशील त्यावेळेला मला चांगला आशीर्वाद देऊन जा. माझ्याकडून तुझी काही माझ्याकडून काही चुका झाल्या असतील तर मला क्षमा कर. असं तुम्हाला जे वाटतंय ना ते अगदी मनापासून बोला आणि रात्रभर ते पैसे तिथेच देवघरात ठेवा. दुसऱ्या दिवशी त्या पैशांना नमस्कार करायचा आणि ती रक्कम आपण ज्या ठिकाणी पैसे ठेवतो ना त्या ठिकाणी व्यवस्थित एखाद्या लाल कपड्यात किंवा त्यासाठी वेगळी पर्स करायची. ते पैसे घरामध्ये अजिबात वापरायचे नाहीत. ज्या दिवशी पूजा कराल त्याच्या दुसऱ्या दिवसापासून तुम्ही तुमचा पगार खर्च करू शकता, पण तोपर्यंत अजिबात करायचा नाही. हे पैसे ज्यावेळेला आपण आपल्या कुळस्वामीला किंवा ग्रामदैवत किंवा कोणत्याही देवाला जातो ना त्यावेळेला तेथील अन्नदान किंवा दानपेटी असते तेथे अर्पण करायचं. तुम्ही प्रत्येक महिन्याला ज्या दिवशी पगार येईल ना त्या दिवशी ही सेवा करायची. तुमची इच्छा असेल ना तर तुम्ही सगळे पैसे दान करा किंवा एखाद्या गरजू मुलाला त्याच्या शिक्षणासाठी थोडीफार का होईना मदत करा. किंवा ज्या वेळेला आपल्या घरी वर्षभरात आपण एखादी नवीन वस्तू घेतो ना त्यावेळेला यातील थोडीशी रक्कम वापरायची. तुम्हाला जसं शक्य आहे ना अगदी तसं तुम्ही याचा वापर करा. फक्त एकच लक्षात ठेवायचं की आपल्या या पैशाचा उपयोग कोणत्या तरी चांगल्या कामासाठी करायचा आहे. ज्या वेळेला तुम्ही हे सगळे उपाय कराल ना त्यावेळेला याच्यात दुप्पट पैसे तुमच्याकडे येतील. तुम्हाला हा उपाय दर महिन्याला करायचा आहे. ज्या वेळेला आपण आपल्या पगारातील थोडी का होईना देवासाठी मदत करतो ना त्यावेळेला देव आपल्याला त्याच्यात दुप्पट पाठवत असतो. छोट्या छोट्या या गोष्टी असतात पण या आपल्या लक्षात येत नाहीत.
तुम्ही हा उपाय करून तरी बघा, तुमच्या घरामध्ये किती फरक पडतोय ते. आणि तुमचा पगार पूर्णपणे महिनाभर तुम्हाला कमी पडणार नाही. तुमच्या घरामध्ये लक्ष्मी अखंड वास करत राहील. याचा अनुभव तुम्हाला लगेच येणार नाही, थोडे दोन तीन महिने जाऊ द्या, हळूहळू अनुभव यायला लागतील. कारण प्रत्येक गोष्टीला वेळ द्यावा लागतो, लगेच सगळ्या गोष्टी शक्य नसतात. त्यामुळे आजपासून ज्या वेळेला तुमचा महिन्याचा पगार होईल त्यावेळेला तुमच्या पगारातील थोडीशी रक्कम देवापुढे ठेवून त्याची पूजा करून मगच तुमचा पगार वापरायचा. यामुळे तुम्हाला भरपूर चांगले अनुभव येतील. तुम्ही डायरेक्ट कधीच पैसे वापरू नका, कारण ते आपण कष्टाने खूप प्रामाणिकपणे प्रयत्न करून कमवलेले असतात. ही छोटीशी माहिती तुम्हाला सांगितली. श्री स्वामी समर्थ.